नमस्कार मित्रांनो, namo shetkari yojana आणि pm kisan yojana या योजनेच्या हप्त्याबाबत बरेच शेतकरी हे प्रतीक्षेत आहेत, कारण pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा फेब्रुवारीमध्ये येणार आहे आणि namo shetkari किसान योजनेचा देखील याच्यासोबतच मिळणार आहे. आता हे दोन्ही हप्ते मिळून शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळणार आहेत. पण मित्रांनो, या बारा हजारात होतंय काय याचाही विचार आपण केला पाहिजे, कारण आजची ही महागाई, शेतीमालाला भाव नाही. शासन हे आपल्याला बारा हजार रुपये देत आहे, केंद्र सरकार सहा हजार आणि राज्य सरकार सहा हजार असे मिळून बारा हजार होतात. आणि आपण ह्या बारा हजाराची किती प्रतीक्षा करतो हे मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकतो की जे शेतकरी प्रतीक्षेत आहेत या बारा हजाराच्या, ते तसे व्हिडिओ टाकल्याच्या नंतर इतके व्ह्यूज मिळतात, म्हणजे शेतकरी खूप प्रतीक्षेत आहेत असं यामधून लक्षात येतं. पण मित्रांनो, यामध्ये तुम्ही एक विचार केला आहे का की आज महागाई किती झालेली आहे. साधं तुम्ही मोबाईलचं रिचार्ज घ्या, आज कुटुंब हे संक्षिप्त झालेलं आहे, छोटं झालेलं आहे. एका घरात समजा दोघं नवरा बायको आणि दोन मुलं आहेत आणि त्या घरात एक स्वतःचा मोबाईल आहे, एक बायकोचा मोबाईल आहे, एक मुलीला मोबाईल आहे, मुलाला मोबाईल आहे, किंवा दोन मुलं असतील तर दोघाला दोन मोबाईल आहेत. एका मोबाईलचं तीन महिन्याचं रिचार्ज जरी मारायचं म्हणलं तर ते सातशे रुपयाचं आहे. मग मला सांगा, चार मोबाईलचे किती रुपये होतात? उघड उघड तीन हजार रुपये हे रिचार्जमध्ये जातात. मग मला सांगा, वार्षिक तुम्हाला बारा हजार रुपये मिळतात. मग गणित लावा तुम्ही, तीन चौक बारा हजार, म्हणजे तीन महिन्याचं रिचार्ज मारण्यासाठी आपल्याला सातशे रुपये घालावे लागतात. मग चार मोबाईलचे बारा हजार रुपये हे वार्षिक फक्त रिचार्जमध्ये जातात मित्रांनो. यामुळे आपल्याला नुसतं या बारा हजाराच्या प्रतीक्षेत न राहता मित्रांनो, आपल्याला शेतीमालाला भाव मिळणं खूप गरजेचं आहे. तुम्ही विचार करा, सोयाबीन आज चार हजार चारशे दोनशे रुपये क्विंटल विकतंय, कापूस सहा हजार पाचशे रुपये क्विंटल विकतो आणि आपण फक्त ह्या बारा हजाराच्या प्रतीक्षेत आहोत. त्यामुळे आपल्याला विचार करणं गरजेचं आहे मित्रांनो की शेतीमालाला भाव असणं गरजेचं आहे. हे बारा हजार रुपये हे वर्षाचे मिळतात आणि जर तुमच्या सोयाबीनला दहा हजार रुपये बारा हजार रुपये क्विंटल भाव मिळाला, एका क्विंटल जर जर तुमचं उत्पन्न वाढलं तर तुम्हाला हे एका क्विंटल मागं बारा हजार रुपये मिळतात. मग आपण या बारा हजाराची प्रतीक्षा करायची का, हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्हाला ही माहिती जर आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा मला की हे खरं आहे की नाही, कारण यावर आपण विचार केलेला नाही. आपल्याला बारा हजार रुपये फुकट मिळाल्यासारखे मिळतात, शासन फुकट देत आहे असं वाटतं. शासन फुकट देत नाही, आपणच कराच्या माध्यमामध्ये जी रक्कम शासनाकडे जाते ती आपलीच असते, ती फक्त शासन आपल्याला अशा माध्यमातून देत आहे. शासनानं खरं तर शेतीमालाला भाव दिला पाहिजे, कारण शेतीमालाला जर भाव असला तर शेतकरी मेहनत करील आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न वाढेल. कारण शेतीमालाला भाव असला तरच त्याला मेहनत करायला सुद्धा त्यामध्ये आनंद येईल. कापसाला जर पंधरा हजार रुपये क्विंटल भाव असता तर शेतकरी आणखी उत्पन्न कसं वाढेल यासाठी प्रयत्न करीन मित्रांनो. पण कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, असे शेती पिकायला कोणत्याच मालाला भाव मिळत नाही आणि भाव मिळाला नाही म्हणून शेतीकडे वळायला सुद्धा कोणी तयार नाही आहे. प्रत्येकाला वाटतं काहीतरी आपण चांगला दुसरंच काहीतरी व्यवसाय केला पाहिजे, कारण शेतीमध्ये काही उरत नाही आहे. आणि आजची परिस्थिती तशीच आहे. बी बियाणे असो, खते असो, यांचे भाव किती वाढलेत याचा कधी विचार केला आहे का तुम्ही? पाच दहा वर्षापूर्वी रासायनिक खताच्या किमती काय होत्या, आज कोणत्या स्तराला त्या किमती गेलेल्या आहेत? आणि मग शेतीमालाचे भाव दहा वर्षापूर्वी काय होते आणि आजचे काय आहेत, कोणताही शेतीमालाच्या भावामध्ये फरक दिसत नाही. आणि आपण फक्त या योजनांच्या माध्यमातून समाधान असल्यासारखं राहतोय मित्रांनो. पण खरी गरज या ज्या योजना आहेत म्हणजे नमो किसान योजना, pm kisan yojana, namo shetkari yojana, या योजना म्हणजे एक आपल्याला शासनानं गाजर दाखवल्यासारखं आहे मित्रांनो. आपलं लक्ष विचलित झालं आहे त्यामुळे, कारण शेतकऱ्यांना खरी गरज आहे ती शेतीमालाला भाव मिळण्याची. कारण शेतीमालाला जर भाव मिळाला तरच शेतकऱ्यामध्ये सुधारणा होऊ शकते. आणि ते एक म्हण आहे की कष्टाचं जे असतं ते टिकतं, तसं शेतकरी जे कष्टातून पिकवेल, उत्पन्न वाढेल, तेच शेतकऱ्याचं खरं उत्पन्न. आणि ते कष्टाचं असल्यामुळे तो त्याचा सांभाळून खर्चही करतो, व्यवस्थित हे करतो. आणि हे जे असे योजनेच्या माध्यमातून पैसे मिळतात हे तेवढे तरी मला वाटतं काही उपयोगात येत नाहीत मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्याला खरी गरज आहे मालाला भाव मिळण्याची. आता कांदा, कांद्याचं बघा तुम्ही, इतके शेतकरी प्रयत्न करतात कांदा उत्पादन चांगलं घेण्यासाठी, चांगलं उत्पन्न होण्यासाठी, आणि कांद्याला काय भाव आहे? आजची किती बिकट परिस्थिती आहे कांद्याची. मागच्या वर्षी शासनाने कांदा अनुदान जाहीर केलं, त्यामध्ये पहिला टप्पा दहा हजाराचा दिला, दुसरा दहा हजाराचा दिला, त्यानंतर चार हजाराचा दिला आणि अनुदान फक्त साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल होतं मित्रांनो.
जर त्याच कांद्याला अनुदान न देता निर्यात चालू असती आणि कांद्याला चांगला भाव मिळाला असता तर त्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये किती वाढ झाली असती याचा विचार करा. आता साडेतीनशे रुपये क्विंटल आणि दोनशे क्विंटलपर्यंत अनुदान, मग याची रक्कम होऊन होऊन किती होते? मग एखाद्या शेतकऱ्यानं जर दोनशे क्विंटलपेक्षा जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला आहे, चांगली मेहनत केली, खत बी बियाणे घालून त्यांनी चांगलं उत्पादन घेतलं तर त्याचा उपयोग काय? कारण अनुदान तर दोनशे क्विंटलपर्यंत मिळणार आहे आणि फक्त साडेतीनशे रुपये, त्यातही टप्प्याटप्प्याने, एक रकमी मिळत नाही. कारण एक रकमी जर पैसे मिळाले तर शेतकरी ते उपयोगात आणू शकतो आणि असे टप्प्याटप्प्याने दिल्यामुळे हे पैसे चांगल्या उपयोगात येत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे, आपण आज व्यवहारात बघतो की असे चिल्लर पैसे आपण एखाद्याला उसने पैसे लाख रुपये दिले आणि त्यामधून जर आपल्याला दोन हजार, पाच हजार, चार हजार दिले तर हे सरळ सरळ खर्च करण्यामध्ये जातात, कारण त्या मो चिल्लर पैशापासून मोठं असं काही काम करता येत नाही. म्हणून मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव मिळण्याची गरज आहे. हे नमो किसान योजना, pm kisan yojana हे शासन देत आहे, कारण हे यांची एक योजना आहे आणि हे दिलं तर काय वाईट नाही, यांना यांना काय घरून द्यायचं नाही, हे आपल्याच कराच्या माध्यमातून जो पैसा जमा झालेला आहे त्याच माध्यमातून देत आहेत. पण खरी गरज आहे मित्रांनो शेतकऱ्यांना शेतमालाला भाव मिळण्याची. pm kisan आणि नमो किसान योजनेचे पैसे तर आता आपल्याला काही दिवसात मिळणारच आहे. आणि हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत तर मित्रांनो, ज्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे, pm kisan योजनेची जी के वाय सी केली तरच नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता मिळतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची के वाय सी बाकी असेल, काही नावामध्ये दुरुस्ती असेल, लँड सीडिंग असेल, असे काही जे प्रॉब्लेम असतील तर सर्व शेतकऱ्यांनी हे प्रॉब्लेम आपले कृषी कार्यालयात जाऊन दुरुस्त करून घ्यायचे आहेत, त्यानंतर हा हप्ता मिळणार आहे. आणि मित्रांनो, हे बारा हजार रुपये तर आपल्याला एक अनुदान किंवा योजनेच्या माध्यमातून मिळतात, खूप चांगली गोष्ट आहे. पण खरी गरज आहे शेतीमालाला भाव मिळण्याची. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून कळवा. आणि ज्या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचे पैसे येत नाहीत किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे येत नाहीत त्यांनीसुद्धा कमेंट करा, कारण त्यांनाही काय अडचण आहे त्या अडचणीवर आपण ती अडचण कशी सोडवायची यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करूयात मित्रांनो. आणि त्यासाठी आपल्याला एक नवीन स्पेशल व्हिडिओ बनवल्या जाईल, त्यामुळे आपण नक्कीच कमेंट करा. थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.